हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. तर येऊन बसले इकडं बाबळे खाली निवांत, काय करावं ते कळा नाही. विहिरीपाशी येऊन निवांत बसलं जरा गार हवेला, जरा थोडंसं काम सुचतं. आणि घरी पण एवढं गरम होतं ना, खूप गरम होतं आहे. दोन तीन दिवस झालं पावसाचं वातावरण आहे. काल तर सहा वाजताच पाऊस इकडं चालू झाला होता. सहा वाजताच इजा काड काढून आभाळ धडधडून टिपकं चालू झालं होतं. म्हणलं आता लागतोय काय माहिती दिवसभर, पण बरं झालं परत पुन्हा पुन्हा कमी येऊ लागला. टिटवळ्या कायला ओरडतात काय माहिती, नीट टिटिव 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 करतात. बराच वेळ झाला. तुरीच्या काड्या जायचं पण एवढा कंटाळा आलाय ना, खूप खूप कंटाळा आलाय. निम्मं झालं याचायचं आणि निम्मं राहिलं. आणि त्या दिवशी पाऊस आला ती जास्तच खा खाली खोल खचल्यासारखं झालं. आणि चिखलातनं ओढून ओढून ना खूपच हात दुखतात, असं ओढता ओढत नाही, किती पण जोर जोरात ओढावं लागतंय. आणि पहिलं पण नांग नांगारलं होतं, त्याच्यामुळं ते जास्त ओढतच नव्हतं, ती त्यात चालायचेच नव्हतं. पहिलं मोठी मोठी ढेकळं निघाली होती, त्याच्यामुळं त्यात चालायचेच नव्हतं. आणि आत्ता म्हणलं जावं तर निम्मे याचल्यात मी. आणि त्या दिवशी माझ्यासोबत अजिंक्य होता आणि त्याच्यामुळं मला काय वाटत नव्हतं. आता तो पण येत नाही आणि तो म्हणतो नुसतं लाडीगुडी लावून काम करून घेते. पोरांचं कसं असतं, एक दिवस काम केलं का लगेच असं तसं नुसती काम करून घेतीन, असं करतीन तसं करतीन. चल म्हणलं थोड्या वेळ तुला त्याच्या नादावत, आणि एकटीला काम करू वाटत नाही. तो सोबत असल्या मग जरा बरं वाटतं, मग दोघं करतं उठत बसत उठत बसत. तो पण येत नाही. काल थोड्या वेळा आला, दोन सुद्धा काट्या असल्या नाही त्याने क तुराट्याच्या, लगेच निघून गेला. मग मला पण माझं पण मन लागाना, मला पण दुसरं काम होतं, मी पण थोड्या वेळ याचले आणि पुन्हा मी पण निघून गेले. अजून मग बाकीचं काम आहे घरचं, अजून ती उरकायचं आहे. गरम तर मरणाचं होतं या. चला जाऊया, बघावं काहीतरी नियोजन कामाचं. काही काम पण नाही बरं का आता. आता जेव्हा पेरण्या होत्या ना, जेव्हा खुरपायचं येईन तेव्हा काम येतं, पण ते तेवढ्या थोड्याशा काड्या राहिलेल्या ती याचायला ती याचावं लागून. हो का हिरीचं पाणी एवढं. एकच पाऊस झाला इकडं, जास्त पण पाऊस नाही झाला. ढिसाळ ढिसाळ असं हे दिल दगड येतं, असं पाय दिलं तरी लगेच धडा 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 खाली जातात. उन्हाळ्यात पोरं यायचे बघा पोहायला, तेव्हा थोडं खाली उतरायला बघितलं का अशी डगळं लगेच ढसळायचे खाली, ढसळायची. हो का इकडं पण रानाला ह्या रोटर मारलाय. आता ह्यात बाजरी पेरायची, आता पेरण्याच्या टायमाला बाजरी पेरायची. पाऊस होतोय चालू बरं का, पण अजून काय पेरण्याचा दिवस नाही ते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.